नमस्कार. आज दिल्लीचे माजी मुख्यमंत्री केजरीवाल यांनी स्पष्ट सांगून टाकलं, त्यांना मुख्यमंत्री पदाची लालसा नाही. हे फार उत्तम केलं त्यांनी. आज त्यांनी दिल्लीमध्ये ही घोषणा केली. खरं तर अण्णाच्या आंदोलनापासून ते जसेजसे पुढे आले आणि राजकारणात त्यांनी पाऊल ठेवायचं ठरवलं, त्यावेळी अण्णांनी त्यांना सांगितलं की तुम्ही राजकारणात पडू नये, पण ते राजकारणात पडले, ते फक्त जनतेची सेवा करण्यासाठी. त्यानंतर निवडणुका झाल्या आणि त्यांना बहुमत मिळालं नाही. मग ज्या काँग्रेसला त्यांनी भ्रष्टाचारी ठरवलं, ज्या काँग्रेसच्या विरोधात जन आंदोलन उभं केलं, ज्या काँग्रेसच्या विरोधात अण्णांनी दिल्लीमध्ये एवढं मोठं आंदोलन केलं की सगळ्या भारताचं लक्ष त्या आंदोलनाकडे गेलं आणि काँग्रेसची सत्ता जाऊन बी जे पीची सत्ता आली. अशा वेळेस केजरीवालांनी जेव्हा त्यांना जागा कमी भेटल्या तेव्हा भ्रष्टाचारी ठरवलेल्या काँग्रेसबरोबर युती केली, तीही फक्त लोकांच्या मदतीसाठी, लोकांच्या कामासाठी. त्यानंतर काही दिवसांनी त्यांच्यात आणि काँग्रेसमध्ये बेबनाव झाला आणि त्यांनी काँग्रेसला लात मारली, सत्तेलाही लात मारली आणि ते मुख्यमंत्री पदावरनं बाजूला झाले. म्हणजे केवढा त्याग त्यावेळी त्यांनी केला, तोही फक्त लोकांच्या भल्यासाठी. त्यानंतर पुन्हा निवडणुका झाल्या आणि ते मुख्यमंत्रीपदी बहुमताने निवडून आले. त्यांनी बी जे पी आणि काँग्रेस दोघांचा पार कचरा करून टाकला. त्यानंतर ते आज दहा वर्षापासनं दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी आहेत. तेही फक्त त्यांना मुख्यमंत्रीपदाची लालसा आहे म्हणून नव्हे, तर मित्रांनो, फक्त लोकांच्या कल्याणासाठी. ओठात एक पोटात एक असा हा नेता नाही. हा रंग बदलणारा नेता तर मुळीच नाही. अनेक पक्षाचे लोक, अनेक पुढारी यांनी सरड्यासारखे रंग बदलले, पण केजरीवालनी कधीही रंग बदलणार नाही. जी भूमिका आहे ती त्यांनी ठामपणे मांडली आणि ज्याही उलट्या सुलट्या उड्या घेतल्या असतील किंवा ज्याही काही गोष्टी त्यांनी भ्रष्टाचारी लोकांबरोबर त्यांनी सत्ता स्थापन केली असेल, तीही फक्त लोकांच्या भल्यासाठी. त्यावर त्यांचं काही स्वतःचा व्यक्तिगत स्वार्थ नव्हता. त्यानंतर दिल्लीमध्ये शराब जो घोटाळा झाला, म्हणजे जे दारूचे गुत्ते वाटले गेले किंवा दारूची जी पॉलिसी तयार करण्यात आली, त्या ठिकाणीसुद्धा फक्त लोकांचं कल्याण व्हावं, लोकांना भरपूर प्रमाणात दारू कुठे कुठे कानाकोपऱ्यात साध्या दुकानात कुठेही मिळावी याची जी योजना होती तीसुद्धा लोकांच्या कल्याणासाठी होती.
तेव्हा केजरीवाल हे किती स्वच्छ प्रतिमाचे आणि सगळ्यात महत्त्वाचं भ्रष्टाचारात विरोधात केवढ्या मोठ्या प्रमाणात ही व्यक्ती निर्णय घेणारी आहे हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल आणि दिल्लीकरांच्या ते लगेच लक्षात आलं, कारण त्यानंतर त्यांच्यावर आरोप झाले आणि शराब घोटाळ्यामध्ये ते सहा महिने जेलमध्ये जाऊन आले. बाहेर आल्यानंतर मात्र त्यांनी लगेच राजीनामा दिला आणि त्यांच्या पक्षाच्या व्यक्तीला त्यांनी मुख्यमंत्री पद बसवले आणि स्वतः मुख्यमंत्री पदापासून ते बाजूला झाले. म्हणजे याचाच अर्थ की त्यांना पदाचा लाभ लोभ नाही आणि त्यांना मुख्यमंत्री पद तर मुळीच नको आहे. तेव्हा अशा व्यक्तीचे किती गुणगान गावे हे काही कळत नाही. परत मुख्यमंत्रीपदी दुसऱ्याला बसवण्याच्या अगोदर हरियाणाच्या सभेत त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की मी जनतेच्या दरबारात जाणार आहे, मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो आणि जनतेने जर मला पुढच्या विधानसभेत आशीर्वाद दिला, त्यांनी जर मला परत मुख्यमंत्री पदा इतके आमदार निवडून दिले तर मी पुन्हा मुख्यमंत्री पद पदी राहील. म्हणजे बघा, लोकांकडे जाऊन त्यांनी किती स्पष्टपणे लोकांचा निर्णय त्यांना कसा मान्य आहे तेही सांगितलं. पण त्यांनी जर असं सांगितलं असतं की जोपर्यंत कोर्ट मला निर्दोष सोडत नाही किंवा माझा खटला हा निर्दोष सुटत नाही किंवा मी जोपर्यंत निर्दोष ठरत नाही तोपर्यंत मी सत्ता घेणार नाही, तर ते खरं तर चुकीचं ठरलं असतं. कारण मग लोकांची सेवा त्यांना करता आली नसती. कारण कोर्टाचं काही खरं नसतं, तो खटला दहा वर्षे वीस वर्षेही चालू शकेल. तेव्हा मग इतके दिवस वाट बघणं आणि त्यामुळे लोकांच्या विकासाला अडथळे आणले आणणं बरोबर नाही, हा उच्च विचार त्यांनी केला असावा. हे आपल्या सामान्य लोकांना त्याच्यातलं काही कळत नाही. तेव्हा त्यांनी जोही निर्णय घेतला ते सगळे निर्णय त्यांचे एकदम बरोबर होते आणि आज जे त्यांनी सांगितलं तोही त्यांचा निर्णय एकदम योग्य आहे. असे व्यक्ती भारतात राजकारणी होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे लोकांना मोठ्या प्रमाणात फायदा होतो आणि लोकांचं रक्षण असाच नेता करू शकतो की जो मुख्यमंत्रीची लालसा नाही असं स्पष्टपणे सांगतो आणि लोकांनी जर मला निवडून दिलं तरच मुख्यमंत्री मी होईल असंही सांगतो. याला म्हणतात खरा नेता आणि तोही भारतीय नेता. नमस्कार.